Man mandira gajar bhakticha.
बायको भांडे घाशी. <laughs> एकदा तर असं झालं, हे असं माझं ऑनलाईन आठवते बघा मला, वरून वरून direct online Aadhaar card link केले मी, त्याच्यामुळे ते होतंय तसं. <laughs> ऐका ना, ते एक एक भांडे घास होतं, बायको लई बेकार होती, ती नवऱ्याला भांडे घासायला लावायची. बरं लई फोर जीच्या पुढे, हा फाईव्ह जी लावून आहे का, फाईव्ह जी लावून झालं. एवढ्या थांबतो मी, काय तुम्ही काळजी करू नका. फाईव्ह जी लावून आहे का, बायको खुर्चीवर बसली होती, असं चित्र डोळ्यासमोर उभा आणि नवरा भांडे घासत होता. हे म्हणायचे आज भांडे, ते भांडे घासत होतं. त्याने तेवढ्यात पेपर वाचला. काय म्हणली माहिती का बायको नवऱ्याला, अहो ऐकलं का? ते मला काय आपलं लग्न, ती म्हणली काय, ते मला काय, ती काय म्हणली, आपलं लग्न लावणारा ब्राह्मण मेला, ते मला कर्माचे फळ भेटणार त्याला. <laughs> काय चुकलं म्हणाले? नाही ते मी बी ऐकलं, त्याचं काय नाही एवढं. आता द्या मला कीर्तन का टाळी असते का भांगे साहेब, असं कुठं असतं का? बरं हा इकडे बघा, ओके फायनल. हा हातावरी करा बरं, बघू किती जणाला खरंच कीर्तन बंद करा वाटायले. बंद बंद. माझं मन तुझ्या पायाला लाव, संसारात पाडू नको. संसारासारखं बेकार व्यसन दुसरं कोणतं नाही. अजून एक मागणं आहे, नामस्मरण घडू. आमच्या जीवनात नामस्मरण घडू दे. ते नामस्मरण टिकण्याकरता संत समागम, संताची संगती घडू दे. संत संगती असेल तर नामस्मरण टिकून राहील. आणि ते नामस्मरण होण्यासाठी आम्हाला पायी तीर्थयात्रा, मुखी रामनाम, हाची माझा आणि मग सिद्धीने, हे भागवतातल्यासारखं झालं. भागवत असतं ना, सुख सांगतात राजा परीक्षितीला, भारी असते भागवत, बरोबर आहे काय? सुख सांगतात राजा परीक्षितीला, मुंग्या गुळार गुडावर गेल्यावर का प्रत्येक मुंगीने एक गुळाचा ढेकूळ आणला बरं का. सुख सांगतात राजा परीक्षितीला. बाया म्हणल्या माय काय भागवत का रे, मुंग्या सहित सांगतो. दुसऱ्या दुसऱ्या दिवशी बायानी किलो किलो गुळ आणला वा तिथं.
महाराज म्हणले नुसत्या गुळाचं काय करावं आता. महाराजांनी अध्याय बदलला. सुख सांगतात राजा परीक्षितीला, प्रत्येक मुंगीने के गुळाचा ढेकूळ आणला बरं का, पण नुसत्या गुळाचं काय करावं, गोड भात करायचा होता बरं का. म्हणून प्रत्येक मुंगीने दुसऱ्या दिवशी तीन तीन किलो तांदूळ आणले बरं का. सुख सांगतात राजा परीक्षितीला. दुसऱ्या दिवशी बाया म्हणल्या माय तांदूळ आणावं लागते, बायान तीन तीन टोपले तांदूळ. हा, पण त्याच्यात एक म्हातारी जुनी होती, ती काय म्हणली माहिती का, महाराज एवढ्या तांदूळ आणि गुळ कुणाला? महाराज म्हणले जाते गाड्या काल्या दिवशी आता हे सगळं. महाराज चॅप्टर होते माझ्यासारखे. महाराज म्हणले निघत आहे उद्याच्या अध्यायात, निघत आहे उद्याच्या अध्यायात, भागवतात जसं निघन तसं आपल्याला तरी काय माहिती. महाराजांनी शेवटच्या दिवशी अध्याय बदलला. सुख सांगतात राजा परीक्षितीला, प्रत्येक मुंगीने एक गुळाचा ढेकूळ आणला बरं का. दुसऱ्या दिवशी तांदूळ आणले बरं का, तीन क्विंटल तांदूळ दोन क्विंटल गुळ जमा झाला बरं का. एका बाईनं विचारलं हे गुळ आणि तांदूळ कशा करता आणले बरं का. आणि सुख सांगतात राजा परीक्षितीला एक टेम्पो भाड्यानं करावं बरं का, आणि एक टेम्पो भाड्यानं करून सगळा गुळ आणि तांदूळ त्या टेम्पो मध्ये टाकावं बरं का. हे मी सांगत नाही, सुख राजा परीक्षितीला सांगतात बरं का. शेवटच्या अध्यायामध्ये कथा आली आणि तो टेम्पो भरावा बरं का, जिथं भागवताचे महाराज राहतात त्या महाराजाच्या घरी सगळं नेऊन टाकावं बरं का. सुख सांगतात राजा परीक्षितीला. बाया म्हणल्या मा हे भागवत करायचं असतंय त्याच्या घरी नेऊन द्या चला. त्याला काय नामस्मरण, पायी तीर्थयात्रा, दिंडी जातात ना तुम्ही दिंडीत, दिंडीत कोण कोण जात आहे हातवरी करावं दिंडीत, दिंडीत जमलं बस घ्या खाली, दोन जण का होईना आहेत असू दे. हा, बायाला बायालाही सांगतात मोकळ्या म्हणा आम्हाला, बायका बायका महाराज आमच्या पप्याच्या बापात बदल व्हावा म्हणून त्यांना बळच दिंडीत कोंबलं, सांगतात का नाही? सांगतात. आणि त्यांनी आळंदीहून पुण्याला दिंडी होतो अर्ध पोत बिस्किटच गोळा, बिस्किटाच्या नादात त्यांनी आंघोळच नाही केली. चंद्रभागेला आले, खळखळ आंघोळ केली, साबण रामदास महाराजाचाच घेतला. निघायच्या टायमाला कुणाचे की की बॅगच घेऊन आले, त्या बॅगीला एवढं एवढं कुलूप कुलूप मोड होताना घरी आणलं, कुलूप मोडलं तर त्याच्यात कटिंगीचं सामान निघालं. पायी तीर्थयात्रा मुखी रामनाम हाची माझा नेम सिद्धीने, याच्यापेक्षा अनेक मागणी नाही नाही देवा. एका जनार्दनी सेवा दृढ देई, नामस्मरण घडो संत समागम, वा उगाची भ्रम नको देवा. हरी हरी जय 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 विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई विठोबा, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, रखुमाई रखुमाई रखुमाई।
रखुमाई जय.
रखुमाई
चला लक्ष द्या, बोलू नका, इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. वाळूज परिसरामध्ये सारा वृंदावन या कॉलनीमध्ये साईबाबांच्या पवित्र प्रांगणामध्ये पारंपरिक रीतीनं हा महोत्सव या ठिकाणी संपन्न होतोय. इकडे बोलू नका, इकडे लक्ष द्या. संपू का? बोलू नका, लक्ष द्या. दरवर्षी आपण बाहेर करत असतो, मंडपही दिलेला आहे, पण आपल्या सप्ताहात निसर्गानं सुद्धा हजेरी लावली. वरुण राजाला सुद्धा एवढा मोठा उत्सव चाललाय, त्याला सुद्धा बरं वाटलं, चला म्हणले आपण बी जाऊ, बरोबर आहे. <laughs> आणि आणि मंदिर बघता बघता गच भरलं, बरोबर आहे का नाही? मंदिर गच भरलं. अजून बी काही लोक कॉलनीत आहेत. आणि बघा बाहेर असतं ना तर सगळ्यापेक्षा जास्त लोक आज राहतात, बरोबर आहे? आज राहतात, नाव माहिती बरोबर लोक येतात आणि भरलं असतं सगळं. पण आता हे मध्ये आणि अजून बी आहेत, पण काही काही येत नाही तिकडं. त्याचं कारण आहे, सपने तो हर कोई सजाता है, सपने तो मेरे प्यारे देशवासियों, इस देश में भाई और बहनों, सपने तो हर कोई सजाता है, लक्ष द्या, लेकिन टूट भी जाते हैं. सपने तो हर कोई सजाता है लेकिन टूट भी जाते हैं. इस कीर्तन मंडप में हर कोई आना चाहता है, लेकिन वही आता है जिसे साई बाबा बुलाते हैं. ती माणसं इथं येत असतात ज्यांना बाबा बोलवत असतात. हं? बरोबर आहे ना?
दासगणू नावाचा एक भक्त होता. कोणाचा? बाबांचा. आता बार्शीला तीन दिवस साईबाबाचं चरित्र सांगणार आहे मी. तीन दिवस मस्त सुंदर साईबाबाचं तीन दिवस मस्तपैकी आनंद घ्यायचा आहे. साई सबका मालिक एक है. एकच आहे ना, दुसरे कुठे? तुम्हाला सांगू, त्यावेळेला शिर्डीमध्ये ज्यावेळेला साईबाबा जिवंत होते त्यावेळेला शिर्डीमध्ये दिवाळीच्या सणाच्या दिवशी दिवा लावण्यासाठी साईबाबाला त्या गावातल्या लोकांनी तेल दिलं नव्हतं. आज तीच लोक साईबाबाच्या नावावर आयुष्यभर दिवाळी करतात. बरोबर आहे ना? संत महात्मे अगोदर त्यांना त्रास होतो, त्रास होतो, पण त्यांचं नाव गेल्याच्या नंतर निघत असते. असं झालंय, आपल्याला कळलेच नाहीत संत. हं? इकडे लक्ष द्या. म्हणून बाबांच्या या पवित्र प्रांगणामध्ये आपला हा उत्सव आपण संपन्न करत आहात. माझं भाग्य चांगलं, माझ्याकडे ही सेवा कायम येते. आपण सगळेजण गोड गुणीजन मंडळी आवर्जून उपस्थित. या सगळ्या गुणीजनासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. आता त्याच्यापेक्षा जोरदार या दोन चोपदारासाठी होत्या एकदा. ते रेल्वेचे पोलीस असले येऊन करायला लागले. ही माणसं सामान्य नाहीत बरं का, मोठे माणसं आहेत. आता बाकीच्या कीर्तन करायला माहीत नसते, त्यांना वाटतं हे चोपदारच आहेत काय की, मला माहिती ती कोण आहे ती, बरोबर आहे. हे ड्रेस घातलेत म्हणून चोपदार आहेत, पण चोपदार नाहीत, माणसं मोठे आहेत हे. <laughs> ऐका, आपण सगळे उपस्थित आहेत. माईक सिस्टम मध्ये आणून सुद्धा चांगली लावली दादा. मैं तो आपके ऊपर फिदा हो गया, बहुत बढ़िया. <laughs>
मन मंदिरा गजर भक्तीचा.